महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने शिक्षक कर्मचाऱ्यांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार सोहळा शिक्षक सहकारी बँक सभागृह, महाल, नागपूर येथे मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व राष्ट्रगीताने झाली. मान्यवरांचे पुष्पगुच्छ, श्रीफळ व रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गणेश चिखले होते. उद्घाटक माजी आमदार माननीय राजू पारवे यांच्या हस्ते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार व्यक्त करत पालकांच्या भूमिकेचं महत्त्व पटवून दिले. प्रमुख पाहुणे प्राध्यापक अनिल सोले यांनी शिक्षक परिषद ही केवळ संघटना नसून ती एक शिक्षक शिक्षकांची शाळा असल्याचं मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक राम वाघ, संस्थापक, आकार फाउंडेशन यांनी दीर्घ मार्गदर्शन करत पालकांना मोबाईलच्या वापराबाबत जागरूक राहण्याचा सल्ला दिलाय. त्यांनी अभ्यासक्रम निवडताना पाल्यांची आवड, क्षमता लक्षात घेण्याचं महत्त्व अधोरेखित केले. राज्य महिला आघाडी प्रमुख सौ पूजाताई चौधरी यांनी वाईट सवयींपासून विद्यार्थ्यांचं संरक्षण कसे करावे यावर विचार मांडले. माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी संवाद तुटलेल्या कुटुंब व्यवस्थेचे परिणाम स्पष्ट करत पालकांना भावनिक आधार देण्याचं आवाहन केले. शिक्षकांचे सुपुत्र आमदार प्रवीण दटके व आमदार संदीप जोशी यांनी शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराविरोधात उचललेल्या पावलांबद्दल त्यांचं विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल टेकाडे यांनी केले. गुणवंत विद्यार्थ्यांची नावे राजीव तांदुळकर व श्याम जाऊळकर यांनी जाहीर केले. विद्यार्थ्यांना मोमेंटो आणि पालकांना गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. रंजनाताई कावळे यांच्या शांती मंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. हा कार्यक्रम यशस्वी या यशस्वी कार्यक्रमासाठी परिषद कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.